shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठरा जून दोन हजार चोवीस, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहेत निर्जला एकादशी. निर्जला एकादशी ही सर्व एकादशींपैकी खूप महत्त्वाची एकादशी मानली जाते. असं म्हटलं जातं की या एकादशीचं व्रत केल्याने वर्षातील सर्व एकादशींचं पुण्य प्राप्त होतं. म्हणून या दिवशी अनेक जण व्रत करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करून आशीर्वाद प्राप्त करून घेत असतात. निर्जला एकादशीचं व्रत जे आहे तर ते पाण्याविना पाळलं जातं. अनेक जण या दिवशी कुठल्याही प्रकारचा पाण्याचा थेंब न घेता हे व्रत पूर्ण करतात आणि तसेच बरेच जण या दिवशी फलहार घेऊन हे व्रत देखील पूर्ण करत असतात. पांडवांपैकी भीमाने हे व्रत पूर्ण करून आपली कठीण तपश्चर्या जी आहे तर ती पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेन एकादशी असंही म्हटलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावेळी निर्जला एकादशीला अनेक शुभ योग जे आहेत तर ते तयार झालेले आहेत. स्वाती नक्षत्र आणि विशाखा नक्षत्रात मिळून तीन शुभ योग जे आहेत तर ते तयार झालेले आहेत आणि हे योग जे आहे तर ते संपूर्ण दिवस असणार आहे. आणि म्हणूनच आपण जर या शुभ योगात काही उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होईल. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या निर्जला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे आणि या दिव्यात ही एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घरातील सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी या दूर होईल आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराकडे आणि तुमच्याकडे माता लक्ष्मीही आकर्षित होईल, आपल्या कुटुंबाची प्रगती होईल आणि घरातली दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते, तर त्यावेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण तिन्ही सांजेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करत असते.
आणि जर आपण एकादशी दिवशी असा जर दिवा आपल्या घरात लावला तर नक्कीच आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल. कारण एकादशीला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू जे आहे तर यांची पूजा केली जाते. त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही सेवा आणि उपाय जे आहेत तर ते केले जातात. हा उपाय केल्याने आपल्या घरात धनसंपत्ती जी आहे तर ती वाढते, तसेच घरातील सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. घरातली गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होते. तसेच घरात सुख समृद्धी जी आहे तर ती नांदत असते आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा जी आहे तर ती आपल्यावरती प्राप्त होते. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर पहा, उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. हा दिवा आपल्याला कणकेचा बनवायचा आहे. गव्हाचं थोडंसं कणिक मळायचं आहे, त्यामुळे थोडीशी हळद टाकून हा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतर ना या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात करून तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायचे आहेत. ज्या साईडने आपण दिवा प्रज्वलित करणार आहे तर त्या साईडला तुम्हाला थोडंसं कुंकू लावायचं आहे आणि यानंतरनं हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतरनं एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ टाकायचे आहे. त्या तांदळावरती तुम्हाला हा कणकेचा दिवा ठेवायचा आहे आणि यानंतरनं या दिव्यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी आणि थोडीशी हळद जी आहे तर ती तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून भीमसेनी कापूर टाका. भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कापूर असेल तो तुम्ही टाकला तरीही चालेल. आणि यानंतरनं हा दिवा घेऊन आपल्या घरामध्ये आपल्या घराच्या अंगणात असणाऱ्या शमीच्या झाडापाशी लावायचा आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं आहेत ज्यामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि या निर्जला एकादशीच्या दिवशी शमीच्या झाडाला खूप महत्त्व दिलं जातं. यामध्ये माता लक्ष्मी वास करते आणि म्हणून हा दिवा माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा दिवा शमीच्या झाडापाशी लावायचा आहे. आणि यानंतरनं या शमीच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहेत. जर तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या घरामध्ये शमीचं झाड नसेल तर हा दिवा तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे. आपल्या सर्वांच्याच घरी तुळस ही असतेच, तर तिथे हा दिवा तुम्ही लावला तरीसुद्धा चालेल, कारण तुळशीला देखील माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. आणि म्हणूनच आपण बघा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीची पानं अर्पण करत असतो.
तर तुम्ही हा दिवा तिथेसुद्धा लावू शकतात. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्याखालचे तांदूळ जे आहेत तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि तो दिवा एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्हाला नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या ज्या आहेत तर त्या येऊन तिथला हा तो दिवा जो आहे तर तो खाऊन जातील. किंवा तुम्ही हा दिवा गाईला खाऊ घातला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्या संध्याकाळी असा एक दिवा आपल्या घरामध्ये आवर्जून लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घरातील दरिद्री, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होऊन माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रसन्न होईल आणि आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तसेच या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून पाण्याचं दान करा. निर्जला एकादशी दिवशी पाण्याचे दान केल्याने व्यक्तीला खूप जास्त पटीने पुण्य प्राप्त होतं. त्या व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी जी आहे तर ती देखील येत असते. तिची महत्त्वाची कामं जी आहेत तर ती पूर्ण होतात आणि या व्यक्तीला भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद हा देखील प्राप्त होतो. म्हणून तुम्हाला गरजू व्यक्तीला पाण्याचं दान हे आवर्जून करायचं आहे. भलेही तुम्ही जास्त दान करू नका, परंतु एक बॉटल जी आहे पाण्याची ती नक्कीच तुम्हाला दान उद्याच्या दिवशी करायचे आहेत. कारण या निर्जला एकादशीला दान आणि स्नान या दोन गोष्टींना खूप महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.